नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे पगारवाढ व पदोन्नती करता PBP धोरण लागू होणार. सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगामध्ये मोठा झटका. या संदर्भामध्ये टायटल आहे बातमीचे, 10 नोव्हेंबर ची मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पगार वाढ व पदोन्नती करिता PBP धोरण लागू होणार, जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती व पगार वाढ संदर्भात मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगामध्ये मोठा झटका बसणार आहे. पगार वाढ आणि पदोन्नती करता PBP धोरण लागू होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या आठव्या वेतन आयोगामध्ये कशा पद्धतीने मोठा झटका बसणार आहे ते पाहूया. पगार वाढ आणि पदोन्नती करता PBP धोरण लागू कशा पद्धतीने लागू होणार आहे हे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. संबंधित सर्व माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. PBP policy will be implemented for salary increment and promotion. या संदर्भामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगामध्ये मोठा झटका दिला जाण्याची शक्यता आहे, कारण पगार वाढ व पदोन्नती करता PBP धोरण लागू केले जाणार आहे असल्याची माहिती समोर येत आहे. सन 2026 पासून सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग म्हणजेच नवीन वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. नवीन वेतन आयोगामध्ये केंद्र सरकार मार्फत आमूलाग्र बदल करण्यात येणार आहे. त्यासाठी पगार वाढ आणि पदोन्नती करता शासनाने PBP धोरण अवलंबण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. PBP चा लॉंग फॉर्म आहे परफॉर्मन्स बेस्ड पे, म्हणजे तुमच्या कामावर आधारित पगार. परफॉर्मन्स बेस्ड पे PBP धोरण म्हणजे कामाच्या आधारावर वेतन. हे धोरण सध्याच्या खाजगी क्षेत्रात लागू आहे. हेच धोरण आता सरकारी क्षेत्रामध्येही लागू केले जाण्याची शक्यता असल्याची माहिती समोर येत आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी जुलै आणि जानेवारीमध्ये 3% पगार वाढ दिली जाते व पदोन्नती सेवा ज्येष्ठतानुसार दिली जाते. आता हे गणित बदलण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांनी वर्षभरात केलेल्या कामाच्या आधारावर गुण दिले जाणार आहे. तसेच पदोन्नती करता दरवर्षी परीक्षेचे देखील आयोजन करण्यात येणार आहे. सदर गुणाची गोळाबेरीज करून कर्मचाऱ्यांची पदोन्नती बोनस बक्षीस स्वरूपात वाढीव पगार वाढ दिला जाणार आहे. या धोरणामुळे प्रशासकीय कामकाजामध्ये गती येणार आहे. यामुळे उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती किंवा आर्थिक सत्कार होईल. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. धन्यवाद. Thank you very much for watching this video.